नदीच्या प्रवाहातून रस्ता पार करणे एका इसमाच्या जीवावर बेतले आहे. नदीच्या प्रवाहात तो वाहून गेला. ही घटना शनिवारी दारव्हा तालुक्यातील बोरी अरब अडाण नदीवर घडली. मात्र घटना घडल्यानंतर चोवीस तास उलटूनही मृतदेह हाती लागला नाही. नदीच्या प्रवाहातून रस्ता पार करणे एका इसमाच्या जीवावर बेतले. नदीच्या प्रवाहात तो वाहून गेला. ही घटना शनिवारी दारव्हा तालुक्यातील बोरी अरब येथील अडाण नदीवर घडली. दरम्यान चोवीस तास उलटूनही अद्यापही मृतदेह मात्र हाती लागला नाही. विठ्ठल पत्रे असे अडाण नदीत वाहून गेलेल्या इसमाचे नाव आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यातील बहुतांश भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे अनेक प्रकल्प तुडुंब भरले आहेत. या दिग्रस तालुक्यातील अरुणावती प्रकल्पाचे नऊ वक्रद्वारे उघडण्यात आली आहे. पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग होत आहे. प्रकल्पाचे पाणी नदीपात्रात सोडण्यात आले आहे. त्यामुळे अडाण नदी देखील दुथडी भरून वाहत आहे. अशातच शनिवारी बोरी अरब येथे अडाण नदीच्या जुन्या पुलावरून रस्ता पार करण्याच्या प्रयत्नात विठ्ठल पत्रे हा इसम वाहून गेलाय. दरम्यान एका तरुणाने रस्ता पार करीत असताना त्याला मज्जाव केला. मात्र त्यानंतर त्या त्याने तरुणाचे ऐकले नाही व तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलाय. त्यानंतर आपत्ती विभागाच्या पथकाने शोधकार्य सुरू केले. मात्र चोवीस तास उलटूनही अद्यापही मृतदेह हाती लागला नाही.